पावसाळ्यातील वातावरण बघा किती मस्त वाटतंय. हे आमचं रूम आहे. या रूमच्या असं तुम्ही गॅलरीत गेला, सुंदर असं बघा दिसतंय. दिसतंय कसं वातावरण वाटलं. इकडे पण अशी घरात थोडी लांब आहेत आमच्यापासून. हे ढगाळ वातावरण बघा कसं वाटतंय. हे स्टेशन आहे जवळ इथे, मला दिसत असेल. ही झाडांची बगीचा गॅलरीतली आमचं. तसंच ही दुसरी गॅलरी आमच्या घरा रूमची, तिथे झाडं लागली. ही गॅलरी आहे इथे मस्तपैकी. ते गॅलरीत झुला आहे. गॅलरीतून बघा कसं आहे दिसायला. फुलाची झाड आहेत, फुलं आहेत आलेली, गुलाबाचं फुल, अशी भरपूर झाडं लावलेली आहेत गॅलरीत. पुन्हा असे कावळा चिमणी हे बघा, समोर इकडे रस्ता जातो आमचा. हे सगळं गॅलरीतून दिसणारं दृश्य आहे बघा. कॅमेरा मागे घेतल्यावर तुम्हाला दिसत असेल, पुढे घेतल्यावर बघा कसं वाटतंय. हा तिकडे समोर रस्ता आहे बघा. आणि पावसाळ्याचं वातावरण असल्यामुळे एकदम सुंदर असं दिसतंय. तसं पुढे गेले आमच्या बिल्डिंगचा पॅसेज खाली, तिकडून गेट आहे. असं इथे छोटंसं फुल आहे बघ, आलंय परत. कितीतरी छान वातावरण झालंय बघा.